आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न आहे का, आपली कुलदेवता आपल्या घरामध्ये जागृत आहे का, हे कशावरून समजते हे पाहण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू पहा. अशी छोटी छोटी काही लक्षणे असतात ज्यामुळे आपल्याला सहजच समजते की आपल्या घरात आपली कुलदेवता जागृत आहे, आपल्यावरती प्रसन्न आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया कुलदेवता म्हणजे काय. नक्की कुलदेवता कशास म्हणतात, तर जी आपल्या घराचं संरक्षण करते, आपल्या कुळाचं संरक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आपल्याला सतत आशीर्वाद मिळतो. आपल्या कुलदेवीच्या परवानगीशिवाय कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करू शकणार नाही, त्यास म्हणतात कुलदेवता, म्हणजेच आपले कुलदैवत. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून आपल्या घरामध्ये या कुलदेवतेची पूजा आपण घरामध्ये करत असतो. तसेच प्रत्येकाचे कुलदैवत हे वेगवेगळे असते. म्हणजेच जर एखाद्याची कुलदेवी तुळजापूरची भवानी आई असेल तर काही लोकांची मोहटा देवी असेल, तर काहींची रेणुका माता असेल, कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालिका मातासुद्धा असेल. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाचा सांभाळ करते त्याप्रमाणे कुलदेवी आपल्या कुळाचा सांभाळ करत असते, आपल्या घराचं संरक्षण करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणतीही मोठी तपश्चर्या करावी लागत नाही किंवा कोणती मोठी सेवा करावी लागत नाही. पिढ्यानपिढ्या आपल्या कुलदेवीची सेवा होत आलेली असते. तर ज्या घरामध्ये कुलदेवी नाराज असते त्या घरात सतत भांडणे होत असतात, घरामध्ये अजिबात शांततेचं वातावरण राहत नाही, त्या घरामध्ये संतती सुख लाभत नाही. अगदी साध्या सेवेने सुद्धा आपली कुलदेवी प्रसन्न होते, त्यासाठी कोणती मोठी तपश्चर्या करावी लागत नाही. जेव्हा देवीचा वार असतो त्यावेळेस आपल्या देवीसमोर पूजा करायला, देवीसमोर एक दिवा लावायला, नैवेद्य ठेवायला अजिबात विसरायचं नाही. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीला आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तीने आपल्या मुलाबाळांसोबत आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. आपल्या कुटुंबावर कोणतेही मोठे संकट येणार असेल तर आपली कुलदेवी त्यापासून बचाव करते. ज्या ज्या वेळेस आपल्या घरामध्ये मंगल कार्य होतात, बाळ जन्माला येतात, नवीन नवीन मोठे सक्सेस मिळतात, त्यावेळेस नक्कीच आपण आपल्या कुलदेवीचे स्मरण केले पाहिजे. कोणतेही मंगलमय कार्य सुरू करताना आधी आपण आपल्या कुलदेवीची प्रार्थना करून हात जोडून सोबत राहा अशी विनवणी केली पाहिजे. त्यामुळे आपली देवी प्रसन्न होते. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अशी 6 लक्षणं सांगणार आहे जी ऐकून तुम्हाला वाटेल की खरंच आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. अशी कोणती लक्षणं आहेत? आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने हातात एखादं काम घेतलं तर ते अडत नाही, म्हणजे ते काम सफल होतं, संपूर्ण पूर्ण होतं, आपल्याला कोणतीही अडचण येत नाही. त्यावेळी समजावं की आपली देवी आपल्यावर प्रसन्न आहे. एखाद्या व्यक्तीला अतिशय साधं काम असेल तरीही अडचण येत असेल तर समजून जावं की आपली कुलदेवी आपल्यावर नाराज आहे. त्यासाठी काय करायचं तर वर्षातून एकदा का होईना आपल्या पूर्ण कुटुंबासोबत आपण आपल्या कुलदेवीला जाऊन यायचं. नवरात्रीमध्ये आपल्या कुटुंबामधील एकाने जरी 9 दिवस उपवास केले तर आपली कुलदेवी प्रसन्न होते. शुक्रवारी आपल्या कुलदेवीचा वार असतो, त्या दिवशी तरी किमान आपल्या देवीची सेवा घडली पाहिजे. आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे याचे दुसरे लक्षण असे की आपण आपल्या परिवारामध्ये एकत्र मिळून मिसळून राहतो, कधीही नाराज होत नाही, नेहमी समोरच्याचा मान राखतो आणि प्रेमाने वागतो. तेव्हा समजून जावं की आपल्या घरामध्ये आपल्या देवीची रक्षा आहे, आपल्या देवीचा वास आहे. ज्या घरामध्ये गृहकलह म्हणजे भांडणे होत नाहीत, सतत एखादी नवीन छोटीशी जरी गोष्ट करायची असेल तर एकमेकांचे विचार घेतले जातात. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, त्याचप्रमाणे पुरुष देखील आपल्या पत्नीचा सन्मान करतात, आपल्या घरच्या लक्ष्मीचा सन्मान करतात. त्या घरातील कर्ती व्यक्ती असते म्हणजे कर्ता पुरुष असतो, तो कधीही एकटे निर्णय घेत नाही, आपल्या परिवाराची सर्व इच्छा जाणून मगच निर्णय घेतो आणि त्या घरातील मुले आज्ञाधारक असतात. त्या घरामध्ये समजून जावे की आपल्यावर आपल्या लक्ष्मीची कुलदेवी ही प्रसन्न आहे. तिसरं लक्षण असं आहे की ज्यावरून आपण समजून जायचं की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. घरामध्ये आपण आल्यावर आपल्याला अगदी प्रसन्न वाटत असेल, म्हणजे देवासमोर एखादी अगरबत्ती किंवा धूप असेल तर आपल्याला बाहेरून आल्यावर चिडचिड न वाटता अगदी प्रसन्न मन होत असेल तर समजून जायचं की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, घरी गेल्यावर त्यांची चिडचिड होते, त्यांना निराश वाटतं. तेव्हा समजून जायचं की त्यांच्यावर आपली लक्ष्मी कुलदेवी नाराज आहे व घरी गेल्यावर अगदी प्रसन्न मन होत असेल तर समजून जायचं आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. ज्यांना आपल्या घरी जायची सतत ओढ लागलेली असते, म्हणजेच घरामध्ये आपलेपणा वाटत असतो, तेव्हा आपली देवी आपल्यावर प्रसन्न असते.
चौथे लक्षण असे आहे की ज्या घरामध्ये संतती प्राप्तीसाठी कोणत्याही देवाला नवस करावा लागत नाही, म्हणजे दवाखान्याच्या वाऱ्या वगैरे कराव्या लागत नाहीत, त्या घरात आपल्या कुलदेवीची कृपा असते. कुलदेवीची आपल्यावर कृपा असल्यावर आपल्या घरात मुले बाळे हसत खेळत राहतात. कारण कधी कधी असं होतं की कोणतेही प्रॉब्लेम नसतात, म्हणजे शारीरिक वगैरे कोणतीच प्रॉब्लेम नसतात, पण आपल्याला मुले होण्यास प्रॉब्लेम होते. तेव्हा समजून जायचं आपण आपल्या कुलदेवीसमोर हात जोडायची वेळ आलेली आहे आणि आपण तिची श्रद्धेने पूजा केली पाहिजे. तेव्हा आपले सर्व संकटे दूर होतात आणि आपली देवी आपल्यावर प्रसन्न होते. पाचवं लक्षण असं आहे की बाहेरील कोणतीही वाईट शक्ती असेल, म्हणजे ती कितीही प्रबळ असेल तरी ती आपल्या उंबऱ्याच्या आतमध्ये प्रवेश करू शकत नाही, कारण त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो, आपली कुलदेवी असते, ती आपली सतत रक्षा करत असते. ज्याप्रमाणे पॉझिटिव्ह गोष्टी असतात त्याप्रमाणे निगेटिव्ह गोष्टीसुद्धा असतात. म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी असते तिथे निगेटिव्ह एनर्जीसुद्धा असते. त्यावेळेस आपण पॉझिटिव्ह एनर्जीला हात जोडून वाईट एनर्जीला दूर ठेवण्यासाठी आपण आपल्या कुलदेवीसमोर रोज हात जोडले पाहिजेत. आपली कुलदेवी ही आपल्यावर सतत रक्षा करत असते. त्यामुळे जर आपले काही चुकत असेल तर ती आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये येऊन काहीतरी संकेत देत असते. तेव्हा समजून जायचं की आपली देवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती कधीही आपलं वाईट होऊ देणार नाही, त्यामुळे ती आपल्याला संकेत देत असते. सहावे आणि शेवटचे लक्षण असे आहे की आपले सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होत असतील, आपल्या चेहऱ्यावर, आपल्या मनामध्ये शांतता आणि उत्साह असेल, तेव्हा समजून जायचं की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, आपल्या परिवारावर, आपल्या घरावर प्रसन्न आहे. तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत आहे का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही तुमच्या देवीची पूजा करता का त्यासाठी नक्की कमेंट करून मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.